देशपुत्र असावा तर बाबासाहेबांसारखा. देशपुत्र असावा तर बाबासाहेबांसारखा, जो करत नाही कोणालाही आपल्यापासून परका, जो करत नाही कोणालाही आपल्यापासून परका. डॉक्टर बाबासाहेबांनी केले भेदभावाचे उच्चाटन. डॉक्टर बाबासाहेबांनी केले भेदभावाचे उच्चाटन. त्यांच्यामुळे जिवंत आहे आज भारत वतन. त्यांच्यामुळे जिवंत आहे आज भारत वतन. अनेक राज्यासाठी लिहिली त्या त्या राज्याची राज्यघटना. अनेक राज्यासाठी लिहिली त्या त्या राज्याची राज्यघटना. आंबेडकरांसारखे महामानव मिळणे नाही पुन्हा. आंबेडकरांसारखे महामानव मिळणे नाही पुन्हा. लिहिले देशाचे संविधान, केले भारतीयांचे संवर्धन. लिहिले देशाचे संविधान, केले भारतीयांचे संवर्धन. डॉक्टर आंबेडकरांना करतो मी सर्वप्रथम नमन. डॉक्टर आंबेडकरांना करतो मी सर्वप्रथम नमन.